नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी स्तवन काय आहे याची माहिती घेणार आहोत. स्तवन म्हणजे स्तुती करणे. कोणत्याही देवतेचे स्तवन म्हटल्यास ती देवता आपल्यावर प्रसन्न होते आणि त्यामुळे स्वामींचे कोणतेही पारायण किंवा कोणतीही सेवा असेल त्याआधी श्री स्वामी स्तवन नक्की म्हणावे. कोणतीही सेवा करण्यापूर्वी स्वामी स्तवन वाचल्याने त्या सेवेमध्ये ऊर्जा येते आणि आपली सेवा लवकर फलित होते. दिंडोरी प्रणीत सेवा मार्गामध्ये कोणत्याही सेवेपूर्वी हे श्री स्वामी स्तवन म्हणण्यास सांगितले जाते. श्री स्वामी चरित्र सारामृतातील अध्याय 14व्यामधून हे स्तवन घेण्यात आलेले आहे. अध्याय 14मध्ये एक स्वामी भक्त कसा असावा, स्वामी सेवा कशी करावी हे सांगितलेले आहे. त्याचबरोबर रोजची स्वामींची पूजा करून जी प्रार्थना म्हणण्यास सांगितलेली आहे तेच आहे हे श्री स्वामी स्तवन. कोणतेही स्तोत्र मंत्र म्हणताना सर्वप्रथम त्याचा अर्थ जाणून घ्यावा, त्यातून काय बोध घेता येईल हे बघावे. कारण आपल्याला एखादे स्तोत्र म्हणत असताना त्याचा अर्थ काय आहे हेच माहिती नसेल तर त्याचे आकलन होत नाही. त्यामुळे स्तोत्र किंवा मंत्रपठण करत असताना त्यामध्ये मन रमत नाही. त्यामुळे आपण नित्यसेवेमध्ये स्वामींचे हे जे स्तवन म्हणतो त्याचा अर्थ काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ केंद्राचे हे नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्राचे पुस्तक आहे. यामध्ये श्री स्वामी स्तवन देण्यात आलेले आहे. स्तवनाच्या सुरुवातीला ध्यानमंत्र दिलेला आहे. त्यामध्ये गणपती बाप्पांचे, सरस्वती मातांचे, आपल्या गुरूंचे, कुलदेवतेचे स्मरण करायचे आहे. यानंतर महाराजांचे त्रैलोक्यपालक, त्रिगुणात्मक, ब्रह्मांडनायक, भक्तवत्सल अशा शब्दांमध्ये वर्णन करण्यात आलेले आहे. यानंतर महाराजांची स्तुतीपर प्रार्थना सुरू होते. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अगहरणा, परात्परा कैवल्य सदना, ब्रह्मानंदा यतिवर्या. याचाच अर्थ की हे दुःखांचे आणि पापांचे नाश करणारे, पराहून पर असणारे तसेच मोक्ष देणारे यतिवर्य श्री स्वामी समर्थ महाराज आपला जय जयकार असो. जय जयाजी पुराणपुरुषा, लोकपाला सर्वेशा, अनंत ब्रह्मांडाधीशा, वेदवंद्या जगद्गुरु, सुखधाम निवासिया, सर्वसाक्षी करुणालया, भक्तजन ताराया, अनंतरूपे नटलासी. वैकुंठात निवास करणारे आपण, सर्व सुखसोयींनी समृद्ध करणारे करुणेचे महासागर, आपण भक्तांचा उद्धार करण्यासाठी अनंत रूपाने अवतीर्ण झाला आहात. तुम अग्नी तुम पवन तुम आकाश तुम जीवन, तुमची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तुंज पै. स्वामी महाराज, आपण अग्नी आणि वायू आहात. आपणच आकाश आणि पाणी आहात. त्याचप्रमाणे ही पृथ्वी, हा चंद्र आणि हा सूर्य देखील आपणच आहात. तुम विष्णू आणि शंकर, तुम विधाता तुम इंद्र, अष्टदिक्पालादी समग्र तुंच रूपे नटलासी. तसेच आपण ब्रह्मा, विष्णू आणि शंकर आहात आणि स्वर्गाधिपती इंद्र देखील आपणच आहात. अष्टदिक्पाल म्हणजे 8 दिशांचे रक्षक देवता. पूर्वेला इंद्र, पश्चिमेचा वरुण, दक्षिण दिशेचा यम, उत्तर दिशेचा स्वामी कुबेर, ईशान्य दिशेचा ईश, आग्नेय दिशेला अग्नी, नैऋत्य दिशेचा नैऋत, वायव्य दिशेचा वायू, हे सर्व आपणच आहात. करता आणि करविता तूच हवी आणि होता, दाता आणि देवविता तुंच समर्था निश्चयी.
श्री स्वामी समर्थ महाराज, आपणच करता म्हणजे ब्रह्मांडातल्या सर्व घडामोडी करणारे आणि आपणच करविते म्हणजे सर्व घडामोडी करवून घेणारे आहात. आपणच सर्व सुख समृद्धी आणि मोक्ष देणारे आहात आणि देवविणारेही आपणच आहात. जंगम आणि स्थिर तुंच व्यापिले समग्र, तुझ लागी आधिमध्याग्र कोठे नसे पाहता. तुम्हीच या चल आणि अचल संपत्तीचे मालक आहात. तुम्हाला मूळ नाही, मध्य नाही आणि शिखरही नाही. आपण हे सर्व व्यापूनसुद्धा उरले आहात. असून या निर्गुण रूपे नटलासी सगुण, ज्ञाता आणि ज्ञान तुंच एक विश्वेशा. महाराज, आपण निर्गुण निराकार असूनसुद्धा सेवेकऱ्यांसाठी, भक्तांसाठी, आमच्यासाठी सगुण साकार झाला आहात. आपणच ज्ञानी आहात आणि त्या ज्ञानींचे ज्ञानसुद्धा आपणच आहात. वेदांचाही तर्क चांचरे, शास्त्रांतेही नावरे, विष्णुशंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. वेदही आपल्यापुढे अडखळतात. आपण सर्व शास्त्रांच्याही पलीकडे आहात. भगवान श्री विष्णू आणि भगवान श्री शंकरसुद्धा आपली लीला बघून थक्क होतात. मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती, सहस्रमुखही निश्चिती शिणला ख्याती वर्णिता. हे सर्वज्ञा, माझ्या अल्पबुद्धीने आपली स्तुती करू तरी कशी? हजारो मुखसुद्धा ही किमया साध्य करू शकत नाही. दृढ ठेविला चरणी माथा, रक्षावे मजसी समर्था, कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पाहावे. आणि म्हणूनच आपल्या चरणी डोके ठेवून प्रार्थना करतो की आपण माझे सर्व बाजूने रक्षण करावे. आपला कृपा कटाक्ष नेहमी माझ्यावर असावा. आता इतुकी प्रार्थना आणा विजे आपल्या मना, कृपा समुद्री यामिना आश्रय दैज सदैव. आता इतकी प्रार्थना करून समर्थांना विनंती करावी की आपल्या या कृपेच्या समुद्रामध्ये या छोट्याशा माशाला आश्रय द्यावा, म्हणजेच आपल्या कृपेने आमचा उद्धार करावा. पापताप आणि दैन्य सर्व जावो निरसोन, इहलोकी सौख्य देवोन परलोक साधन करवावी. पाप, ताप आणि दुःख दारिद्र्य यांचे निर्मूलन व्हावे, तसेच या संसारामध्ये सर्व प्रकारचे सुख देऊन परलोकसुद्धा सहजगतीने प्राप्त व्हावा. दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैल तीर, त्वन्नाम तरणी साचार प्राप्त होवो मजला ते. हा संसार चालवणे तुमच्याशिवाय कठीण आहे. या संसार सागरात आपल्या नामस्मरणरूपी नौकेने मला पैल तीरावर न्यावे. आशा, मनीषा, तृष्णा, कल्पना आणि वासना, भ्रांती भुली नाना न बाधोतो तुझ्या कृपे. तुझ्या प्राप्तीसाठी जे मुख्य अडथळे आहेत ते षडविकार म्हणजेच आशा, मनातील कधीच न संपणाऱ्या इच्छा, कामना, कल्पना, वासना, संशयी वृत्ती हे सर्व माझ्याजवळसुद्धा न येवोत. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुखसाधन, अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रगटोपै. आपले गुण वर्णन करण्यास मी असमर्थ आहे आणि म्हणूनच हे परमेश्वरा, माझ्या मनातले अज्ञानरूपी अंधकार दूर करून त्यात ज्ञानाचा प्रकाश प्रकट करावा. शांतिमनी सदा वसो, वृताभिमान नसो, सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी.
आपल्या कृपेने नेहमी शांती आणि समाधान लाभावे. तसेच माझ्यामध्ये खोटा अभिमान शिरू नये. भवदुःखे हे निरसो, तुझ्या भजनी चित्त वसो, वृथा विषयांची नसो वासना या मनाते. या संसार दुःखाचे निरसन करावे. आपल्या भजनात नामस्मरणात आम्ही दंग व्हावे आणि खोट्या आणि निरर्थक गोष्टींपासून आमचे मन नेहमी लांब राहावे. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम, तेणे हो हा सुगम दुर्गम जो भवपंथ. नेहमी साधू सज्जन यांचे सत्संग लाभावे, सहवास लाभावा आणि जो तरुण जाण्यास अत्यंत कठीण आहे तो भवसागर आपल्या नामाने पार व्हावा. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता, अंगी न यावी असत्यता, सत्यविजयी सर्वदा. या जगात वावरत असताना कधीच कुठला विकल्प मनात येऊ नये आणि मुखामध्ये नेहमी सत्याचाच वावर असावा. आप्तवर्गाचे पोषण न्यायमार्गावलंबन, इतुके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. माझ्या परिवाराचे भरणपोषण व्हावे आणि माझ्याकडून योग्य त्याच मार्गाचा अवलंब व्हावा. स्वामी महाराज इतके मागणे पूर्ण करावे अशी विनंती. असोनिया संसारात प्राशीनतव नामामृत, प्रपंच आणि परमार्थ तेणे सुगम मजलागी. संसारात असूनसुद्धा मी आपले नामस्मरण सदैव करत असेन आणि त्यामुळेच मला प्रपंच आणि परमार्थ एकाच वेळी साध्य करता येईल. करता आणि करविता तुझी एक स्वामीनाथा, माझी या ठाई वार्ता मीपणाची नसेची. हे स्वामीनाथा, माझ्या ठाई असणारी ही जी मीपणाची वृत्ती आहे तिचा नाश करणारे आपण आहात. आपणच करता आणि करविता आहात. आपणास माझा कोटी कोटी नमस्कार. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु हेच ब्रह्मा आहेत, गुरु हेच विष्णू आहेत, गुरुदेव हेच भगवान शिव आहेत आणि गुरुदेवच साक्षात साकार स्वरूप आदिब्रह्म आहेत. त्या गुरुदेवांना मी नमस्कार करतो. तर हा होता स्वामी स्तवनाचा अर्थ. इथून पुढे कोणतीही सेवा करताना महाराजांचे हे स्तवन म्हणण्यास विसरू नका. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.